मिशन स्वाभिमान संकलन मोहिमेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातून केवळ चार दिवसात जवळपास चार कोटी छप्पन्न लाख सत्तावीस हजार सातशे बहात्तर रुपयांची करवसुली झाली आहे. या मोहिमेत सर्वाधिक करवसुली करणाऱ्या ग्रामपंचायतीचा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती ग्रामपंचायतीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी दिली. ग्रामपंचायतींच्या आर्थिक जिल्हा सबलीकरणासाठी परिषदेमार्फत मिशन स्वाभिमान करसंकलन वसुली कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. या अभियानाचा उद्देश ग्रामपंचायतींच्या स्वनिधीत वाढ करून स्थानिक विकास कामांना गती देणे हा असून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी या अभियानात उत्साहाने सहभाग घेतला आहे. या अभियानांतर्गत चौदा ते सतरा ऑक्टोबर या चार दिवसांच्या कालावधीत जिल्ह्यातून जवळपास चार कोटी छप्पन्न लाख रुपयांची घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुली करण्यात आली. या कालावधीत उल्लेखनीय कामगिरी करून सर्वाधिक वसुली करणाऱ्या ग्रामपंचायतींना सन्मानित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध गाव अभियानातील हा करसंकलन हा एक भाग आहे. त्यासाठी तीन हजारांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावातील अधिक करसंकलन करणाऱ्या तीन ग्रामपंचायती आणि तीन हजारांपेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या करसंकलन अधिक केलेल्या तीन ग्रामपंचायती अशा जवळपास सहा ग्रामपंचायतींची निवड करण्यात येणार आहे. त्यांचा सन्मान करून त्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात येणार आहे. ही मोहीम मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ तसेच सर्व तालुका गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक यांच्या परिश्रमातून उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला आहे. स्वाभिमान करसंकलन मोहिमेस चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मागील थकीत आणि चालू करापैकी चार कोटी छप्पन्न लाख रुपयांची वसुली झाली आहे. ज्या ग्रामपंचायतीने सर्वाधिक वसुली केली आहे त्यांना बक्षीस स्वरूपात विकास कामे देण्यात येणार आहेत. याबाबतची घोषणा लवकरच केली जाणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.